प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र द्या, अन्यथा जिल्हा कचेरीसमोर करणार धरणे आंदोलन, अमोल वसतकार यांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. मौजे कोळासा, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला येथील अमोल वसतकार यांच्या मालकी शेतजमीन गट क्रमांक एकशे त्रेपन्न क्षेत्र साठ आर ही पारस औष्णिक विद्युत केंद्र पारस प्रकल्पासाठी संपादित झाल्यामुळे ते भूमिहीन झाले आहेत. तर येथीलच तर येथीलच काही शेतकऱ्यांच्या प्रकल्पात शेतजमिनी गेल्या, त्यातील काहींना शासनाने उपजिल्हाधिकारी पुनर्वसन अकोला यांनी प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र वितरित केले आहे. मात्र अमोल वसतकार यांना वंचित ठेवल्याचा आरोप निवेदनात करण्यात आला असून प्रकल्पग्रस्ताचे प्रमाणपत्र देण्यात यावे, अन्यथा दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येणार, असे निवेदन आज दिनांक पाच मार्च रोजी दुपारी चार वाजता अमोल वसतकार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिले असल्याची प्रतिक्रिया त्यांनी जिल्हा कचेरीसमोर दिली आहे.
मी अमोल विश्वनाथ वसतकर, कोळासा येथील रहिवासी आहे. माझी जमीन दोन हजार सोळाला संपादित झाली आहे पारस औष्णिक विद्युत केंद्रासाठी. त्या संदर्भामध्ये शरद पाटील साहेबांनी आम्हाला सांगितलेलं की तुम्हाला आम्ही पुनर्वसन सर्टिफिकेट वगैरे देणार आणि मोबदला देणार. तर बऱ्याचशा लोकांना त्यांनी पुनर्वसन सर्टिफिकेट दिले, पण गेली सव्वा वर्ष झाले मला साधारण जानेवारी दोन हजार तेवीसपासून सारखे टाळाटाळ करतात. पंधरा ते वीस दिवसांनी या माचवाड साहेबांना दोन वेळेस भेटलो, ते सुद्धा प्रॉपर मला गायडन्स करत नाहीत आणि आता सांगतात की तुम्हाला देता येणार नाही आहे, पण माझ्या इतर सहकाऱ्यांना दिलेलं आहे. तर माझं फक्त त्यांना स्पष्ट विचारणं हे आहे की त्यांना का दिलं, मग मला का नाही आहे? कारण मी स्वतः भूमिहीन झालो, त्याच्यातले काही लोक भूमिहीनसुद्धा झाले नाहीत आणि सर्टिफिकेट घेऊन ते कामालासुद्धा लागलेले आहेत. तर मला जर नाही नाही मिळाला तर मी सोळा तारखेला आंदोलन करतो आहे, असं निवेदन मी जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे.